नमस्कार मंडळी, मी संकेत मुळे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे shree Datta real estate. आणि आज आपण बघणार आहोत रत्नागिरी तालुक्यामधील 142 गुंठ्याची शेतजमीन. ही जमीन मुंबई-गोवा महामार्गापासून 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच उक्षी रेल्वे स्टेशनपासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. जमीन डांबरी रोडला लागून आहे. जमिनीचे एकूण क्षेत्रफळ हे 142 गुंठ्याचे आहे. तसेच ही जमीन रिसेल पद्धतीची आहे. या जागेमध्ये लाईटची सोय आहे. तसेच पाण्यासाठी विहीर आहे. भौगोलिकदृष्ट्या ही जमीन संपूर्णपणे टेबल स्वरूपाची आहे. तसेच कातळ माती मिक्स आहे. या जागेपासून रत्नागिरी शहर, गणपतीपुळे, गुहागर रोड जवळच्या अंतरावर आहे. ही जागा प्रामुख्याने आंबा व काजू लागवड, फार्म हाऊस किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी उपयुक्त आहे. या जागेचे डॉक्युमेंट्स क्लिअर असून भोगवटादार वर्ग 1ची आहे. तसेच सिंगल ऑनर आहे. तसेच या जागेची गव्हर्नमेंट मोजणी झालेली आहे. या जागेची किंमत ही 45 लाख रुपये असून ही किंमत निगोशिएबल आहे. लवकरात लवकर संपर्क करा व आपल्या स्वप्नातील शेतजमिनीचे मालक बना. नातं विश्वासाचं, ध्येय तुमच्या स्वप्नपूर्तीचं. धन्यवाद.